प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या एक सप्टेंबरच्या भागामध्ये आता इकडे इंद्रा सांगत असते, लेकाला हो म्हटलीस ना मंगळागौरीचा खेळ खेळायला, त्याला किती आनंद होईल. इकडे आता आदित्य सुद्धा सांगत असतो की मम्मा खेळ ना खेळ. अखेर आदित्यच्या आग्रहाखातर आणि इंद्राच्या चॅलेंजमुळे सावनी हा खेळ खेळायला तयार होते आणि ती आता मनातल्या मनात सांगत असते, मुक्ता या खेळामध्ये मीच जिंकणार आहे आणि मी तुला कसा धडा शिकवते ना ते बघच, असं म्हणत ती आता या खेळ खेळण्यासाठी तयार होते आणि आदित्य भलताच खुश होतो. इकडे मंगळागौरीचा खेळ चालू होतो. अजूनही सावनीला तयार व्हायला वेळ लागणार असतो, म्हणून सावनी आपल्या रूममध्ये तयार होत असतानाच इकडे आता मुक्ता, इंद्रा आणि मुक्ताच्या खूप साऱ्या मैत्रिणी, इंद्राच्या मैत्रिणी, आता इकडे सावनीच्या मैत्रिणी आणि त्याचप्रमाणे आता मात्र सगळेजण मिळून छानपैकी मंगळागौरीचा खेळ खेळत असतात. आधी मंगळागौरी मातेचं पूजन करताना इकडे आता माधवी तिला सगळी कल्पना देत असते की मंगळागौर आपण का साजरी करतो, कशी साजरी करतो, हे सगळं सांगत असताना तिकडे आता माधवी सांगत असते, मुक्ता माहिती आहे का आजच्या दिवसाला महादेव आणि आता पार्वती यांचे दोघांचेही पूजन केलं जातं. म्हणजे महादेव जितके साधे भोळे तितकीच पार्वती हुशार आणि त्यामुळे त्या दोघांचा जोडा अगदी खुलून दिसत होता आणि त्याचप्रमाणे प्रत्येक जोडप्याने वागावं असं आता हे मंगळागौरी मातेचं व्रत आहे. यावरती इंद्रा म्हणते, हो माझा माझा मुलगा आहेच शिवशंकरासारखा साधा भोळा. यावरती इंद्रा म्हणते, तर तर माझी सुद्धा मुलगी खूप हुशार आहे. यावरती आजूबाजूच्या बायका म्हणतात, आता काय करायचंय माहितीये का, तुमच्या दोघींचीच विहीण विहिणीची छानपैकी मंगळागौरीची हे जमून जाऊ दे, असं म्हणत त्या आता बायका इकडे दोघींना पिंगा घालायला सांगतात. माधवी म्हणते, तुम्हाला येतो ना बरं पिंगा? यावरती आता इकडे इंद्रा म्हणते, तर चला पिंगा घालूया, असं म्हणत आता दोघींच्या पिंग्याची डिमांड केली जाते आणि मग मात्र सगळेजण इंद्रा आणि माधवी यांचा पिंगा बघण्यासाठी फारच उत्सुक असतात. तोपर्यंत इकडे आता सागरने आता वकिलांना बोलवलेलं असतं. वकील आल्यावरती सागर त्या वकिलांना या सगळ्यामध्ये आता काय काय बनवलंय, कसं बनवलंय हे विचारत असतो, कारण घराचे पेपर आदित्यच्या नावावरती करताना या सगळ्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं असतं ते म्हणजे सावनी या घरावरती कब्जा करू शकणार नाही, ही कल्पना आता मात्र सागरला म्हणजे ऑलरेडी घ्यायची असते. म्हणून तो वकिलांना म्हणतो, कसे कागदपत्र आहे ते? वकील म्हणतात, हे गिफ्ट डीड बनवलेलं आहे, म्हणजे तुम्ही आदित्यला गिफ्ट देताय असं हे आहे. यावरती सागर म्हणू शकतो, याच्यावरती सावनी क्लेम नाही ना करू शकत. वकील म्हणतात, नाही नाही, यावरती सावनी क्लेम करू शकत नाही. हे सगळं मात्र आता इकडे सावनी लपून छपून ऐकत असते आणि ती विचार करते, जरी वकील हा म्हटला ना मी क्लेम करू शकत नाही. तरी जे आदित्यचं आहे ते माझंच आहे आणि ते कसं मिळवायचं ना हे सगळं मला बरोबर माहिती आहे आणि त्यामुळे त्यामुळे या सगळ्यामध्ये मी ते माझ्या हातात घेणार आणि ह्या कोळ्यांना रस्त्यावरती नाही आणलं ना तर गाठ माझ्याशी आहे. सागरला वाटतं तितकं मी काही साधी आहे का? या सगळ्यामध्ये मी सागरला आणि कोळी कुटुंबाला धडा शिकवणार आहे. माझ्याशी पंगा घेणं त्यांना खूपच महागात पडणार आहे असं म्हणत सावनीच्या डोक्यामध्ये काही ना काहीतरी चालू असतं. तितक्यात तिला एका मैत्रिणीचा फोन येतो, क्लबमध्ये भेटूया का? यावरती मग मात्र आता इकडे सावनी म्हणते, क्लबमध्ये कसलं भेटताय, माझ्याकडे खूप मोठा आता गुड न्यूज आहे आणि त्याचाच मी आता इकडे प्लॅनिंग करत आहे, तुम्ही माझ्या घरी मंगळागौरीच्या कार्यक्रमाला या असं म्हणत सावनी आपल्या सगळ्या मैत्रिणींना मंगळागौरीच्या कार्यक्रमाला बोलवते. इकडे तोपर्यंत इंद्रा आणि माधवी या दोघींचा पिंगा चालू असतो. इंद्रा आणि माधवी पिंगा घालत असताना आता मात्र इकडे सा माधवी सुरुवात करते. लेक माझी ग सून तुझी ग आहे डॉक्टर पोरी पिंगा. यावरती इकडे आता इंद्रा म्हणते, लेक माझा ग जावई तुझा ग आहे साहेब पोरी पिंगा. त्यावरती माधवी म्हणायला लागते, लेक माझी ग आहे सुंदर सून तुझी ग पोरी पिंगा. यावरती आता इकडे इंद्रा सांगते, लेक माझा ग जावई तुझा ग आहे रुबाब पोरी पिंगा. असं म्हणत एकमेकीला कुरघोडी करता करता शेवटचं पिंग्याचं वाक्य इकडे आता माधवी घेते आणि माधवी म्हणते, लेक माझी ग सून तुझी ग आहे आई ग पोरी पिंगा. यावरती इंद्रा सांगते, लेक माझा ग जावई तुझा ग घेतो अवॉर्ड पोरी पिंगा. असं म्हणत आता मात्र छानपैकी पिंग्याचा प्रोग्राम रंगलेला असतो. म्हणजे याआधी इंद्राने कधी मंगळागौर खेळलेली नाहीये किंवा इंद्राला पिंगा येत नाहीये या गोष्टीवरती विश्वास ठेवणंच सगळ्यांना कठीण जातं. इंद्रा अगदी छानपैकी पिंगा करत असते. आणि आता इकडे सगळेजण फोटो काढत असतात. कोमल आणि आता मुक्ता या दोघींचे फोटो काढून या मेमरीज सेव्ह करत असतात. छानपैकी पिंग्याचा प्रोग्राम होतो आणि त्यावरती सगळ्या बायका टाळ्या वाजवतात आणि विहिणी विहिणीचा तर पिंगा एकदम सुंदर झाला. पण पण आता विहिणींच्या पिंग्यानंतर सासू सुनेचा पिंगा व्हायला नको का? यावरती माधवी म्हणते, इंद्राताई जबरदस्त पिंगा खेळलात, आता सुनेसोबत खेळा की. असं म्हणत आता दोघी जणी छानपैकी दुसरे दुसरे वेगवेगळे गेम खेळायला लागतात आणि त्यामध्ये सगळ्या बायका सामील होतात. सगळ्या बायका सामील होत असताना आता मात्र सासू सुनेचा गेम चालू असतो. सगळ्या बायकांनी दोन बाजूला कमानीने हात धरलेले असतात आणि आता इकडे इंद्रा म्हणत असते, सोन्याचा गोफ माझा तुम्ही काय ग केला, काय ग केला. यावरती मुक्ता म्हणते, बहीण आली होती पूजेला, तिला मी दिला, तिला मी दिला. काय ग सुनबाई पैठणी माझी ठेवली होती, काय ग केली, काय ग केली. यावरती मुक्ता सांगत होते, नवऱ्याने सांगितलं तीच मी नेसली, तीच मी नेसली. असं म्हणत आता सासू सुनेचा पिंगा सुद्धा खूप रंगात आलेला असतो आणि विहीण विहिणीच्या पिंग्यानंतर सासू सुनेचा पिंग्याचं सुद्धा सगळेजण तोंड भरून कौतुक करत असतात. आणि आता माधवी म्हणते, वा वा इंद्राताई, तुमची सून तर तुमचं सगळं लुटायलाच बसलेली आहे. यावरती इंद्रा म्हणते, लुटायला काय, मीच आवडीने माझ्या सुनेला सगळं देणार आहे. एक एक करत सगळे पिंगे होत असताना तिकडे आता सावनी आणि तिच्या मैत्रिणींची एंट्री होते आणि हे पाहून माधवीला जबरदस्त धक्का बसतो. माधवी म्हणते, काय हो इंद्राताई, हे काय आहे? म्हणजे हिला इथे कोणी बोलवलं? मी तर हिला इथे अजिबात बोलवलं नव्हतं. यावरती इंद्रा म्हणते, मिनी बोलवलं. म्हणजे कसं आहे ना माधवीताई, अहो हिला कुठे पिंगा खेळता येतोय, हिला कसला पिंगा खेळता येतोय? हिचं कसं असतं माहितीये का, रात्रभर पिठाची गिरणी ढाराढूर घोरत झोपते आणि सकाळभर सकाळभर हिचं कसं असतं माहितीये का, सकाळभर हिचं मेकअपचं दुकान. असं म्हणत आता मात्र इकडे इंद्रा म्हणते, हिला काय येतंय, काही येणार नाही, हरण्याशिवाय हिला दुसरं काही येत नाही. असं म्हणत इंद्रा आता सगळ्यांच्या समोर मुद्दाम सावनीला खाली पाडण्याचं काम करत असते. सावनी तिच्या मैत्रिणींना इकडे घेऊन आलेली असते आणि मैत्रिणींसमोर होणारा अपमान हा आता सावनीला सहन होत नाही. सावनी आता दाखवायचा प्रयत्न करते की मला सुद्धा पिंगा येतो आणि ती मैत्रिणींना इशारा करते, अच्छा मला पिंगा येत नाही, मी मेकअपचं दुकान काय. मग ज्या मैत्रिणी आणि ती इंद्राला मध्ये ठेवतात. इंद्राला मध्ये ठेवून बाजूला गोल गोल आता मात्र इकडे पिंगा घालायला लागतात. त्यात सुद्धा पिंग्यामध्ये चालणाऱ्या गमती जमती न करता वाईटच काहीतरी आता त्या बोलत असतात. म्हणजे आता केळीचं पान निघालं तुटकं, सासूचं तोंड फुटकं, सासू गेलेली बरी, असं विचित्र पद्धतीचा पिंगा खेळत असतात. आणि काय आम्हाला पिंगा येत नाही का, आम्हाला सुद्धा पिंगा येतो असं म्हणत मुद्दाम इंद्राला वाईट साईड बोलत असतात. इंद्रा रागारागाने आता तिच्याकडे पाहत असते. त्यावर ती म्हणते, काय मला पिंगा येत नाहीये, आता मला कसा पिंगा येत नाही तेच तुम्हाला मी दाखवते. यावरती आता मात्र सूप खेळण्याचा प्रोग्राम होतो. इंद्रा म्हणते, पिंगा खेळतेस काय, हे बघ मंगळागौर खेळायची तर माझ्या सुनेला हकून हलवून दाखव किंवा माझ्या सुनेला हरवून दाखव. सांगू का या सगळ्यामध्ये माझी सून जिंकणार आहे असं म्हणत इंद्रा पण तिला चॅलेंज देते. मग आता इकडे हट्टाला पेटलेली सावनी हातामध्ये सुप घेऊन पिंगा करायला सुरुवात करते. पिंगा करता करता इकडे मंगळागौर खेळता खेळता सुपाचे खेळ खेळता खेळता इंद्रा सगळी हसायला लागतात, कारण आता मुक्ता या खेळामध्ये जिंकलेली असते आणि पूर्णपणे सावनीचा पूर्णपणे कार्यक्रम फ्लॉप झालेला असतो. सावनी या सुपाच्या खेळामध्ये हरते आणि एका बाजूला येऊन पडते. मैत्रिणी सावनीला म्हणतात, काय ग सावनी, आम्हाला तर मोठ्या फुशारक्या मारत सांगितलं होतंस की या खेळामध्ये मीच जिंकणार, मी त्या मुक्ताला कशी हरवते हे सगळं बघायला या, आणि अगं तूच तर हरतीयस या खेळामध्ये, तुला तर काही कळतच नाहीये की तू हरतेस आणि आम्हाला हा हरण्याचा गेम बघायला बोलवलंस, असं म्हणत आता मात्र मैत्रिणी तिची थट्टा मस्करी करायला लागतात. त्यावरती चिडलेली सावनी म्हणते, बघ आता याच्या पुढे मीच जिंकणार आहे, आता मात्र या खेळामध्ये मीच जिंकणार, असं म्हणत सावनी आता मुक्ताला कशी हरवू, मुक्ताला कशी हरवू या सगळ्याचा विचार करत असते. पण आता सावनीचा कार्यक्रमच फ्लॉप होणार असतो, कारण आता इकडे मुक्ता तिला हरवणार असते. मग आता फुगड्यांचा खेळ रंगला जातो. माधवी फुगडी खेळण्यासाठी येते. माधवी आणि छोटी सई छानपैकी फुगडीचा कार्यक्रम करत असतात. छानपैकी फुगडीचा कार्यक्रम चालू असताना सगळेजण तो कार्यक्रम एन्जॉय करत असले तरी इकडे मात्र आता सावनीच्या डोक्यामध्ये असतं ते म्हणजे मुक्ताला हरवणं. मग मुक्ता फुगडी घालण्यासाठी येते. मुक्तासोबत फुगडी घालण्यासाठी दुसरं कोणी येणार तर इकडे सावनी मध्येच कडमडते आणि आता मुक्तालाच मध्ये अडवण्याचा प्रयत्न करते. मुक्ताला अडवण्यासाठी ती आता मी फुगडी घालणार, मुक्तासोबत मी फुगडी घालणार असं म्हणत मुक्तासोबत फुगडी घालायला लागते. पण तिची फुगडी काही साधी सोपी सरळ नसते, तर या सगळ्यामध्ये मुक्ताला हरवणं, मुक्ताला इजा करणं हाच तिचा हेतू असल्यामुळे तिचा कपटी हेतू साध्य होणार नसतो. फुगडी खेळता खेळता मुक्ता मात्र सगळे हे एन्जॉय करत असते. मंगळागौरीचे प्रोग्राम ती एन्जॉय करत असते, पण सावनी मात्र कपट भावनेने खेळत असताना मुद्दाम खेळता खेळता मुक्ताला कसा त्रास होईल, मुक्ताला कशी इजा होईल या सगळ्याची ती अचूक काळजी घेत असते. आणि या सगळ्यामध्ये गोल गोल फुगडी घालता घालता मुद्दाम मुक्ताला एका साईडला सोडून देते, जेणेकरून मुक्ता तोंडावरती आपटेल आणि तोंडावरती आपटल्यावर तिला लागेल. पण या सगळ्यामध्ये तिला वाचवण्यासाठी नेहमीप्रमाणे सागर सज्ज असतो आणि सागर या सगळ्यामध्ये आता मात्र इकडे तिला बरोबर धडा शिकवणार असतो. मुक्ताला सावरताना आता इकडे सागर म्हणतो, सावनीकडे पाहतो आणि आता तो मुक्ताकडे पाहतो. सगळेजण सागरला म्हणतात, वा सागरराव, अगदी वेळेमध्ये येऊन तुम्ही मुक्ताला वाचवलं. यावरती सागर म्हणतो, हो, जिथे मुक्ताला माझी गरज लागणार तिथे मी नेहमी हजर असणार. किती कुणीही कुरघोडी केल्या मुक्ताला काही करण्याच्या तरी सुद्धा सागर मुक्तासाठी नेहमीच असणार, असं म्हणत इकडे आता सागर येतो. मग सावनी आपल्या मैत्रिणींना इशारा करते आणि आता सागर म्हणतो, एक काम करूया का, एक फुगडी माझ्यासोबत होईल का, असं म्हणत सागर आता मुक्ताला माझ्यासोबत फुगडी घाला असं सांगतो. मग मुक्ता सुद्धा आवडीने तयार होते आणि सागरसोबत फुगडी काढते.
ऑलरेडी सागरला हे सगळे कार्यक्रम बघायचे असतात, हे कार्यक्रम एन्जॉय करायचे असतात, मुक्तासोबत आनंदाचे क्षण घालवायचे असतात आणि ते सगळं घडताना बघून आता सागरला खूपच छान वाटत असतं. मग दोघं जण फुगडी घालतात. फुगडी घालून झाल्यावरती सागरला कधीही फुगडी घालायची सवय नसल्यामुळे सागरला गरगरायला लागतं आणि तो फुगडी घालून झाल्यावरती गोल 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 फिरायला लागतो. मग मात्र मुक्ता त्याला हाताला धरते आणि उलट्याच्या ऐवजी सुलट फिरवायला लागते, जेणेकरून सागरला स्थिर उभं राहता यावं. सागर म्हणतो, कशा फुगड्या घालता तुम्ही? मग आता त्याला चक्कर येते. त्यावेळेला बायका म्हणतात, हे काय आहे तुमचं? म्हणजे मंगळागौरीच्या कार्यक्रमामध्ये पुरुष कधीपासून यायला लागले? या असतात सावनीच्या मैत्रिणी, ज्या मुद्दाम सागरला बाहेर काढण्यासाठी ही सगळी नाटकं करत असतात. सावनीच्या मैत्रिणी म्हणतात, हे काही इथे चालणार नाही हं, म्हणजे या इथे फक्त बायकांचं काम असतं आणि बायकांनीच फक्त फुगडी घालायची असते, बायकांच्या ऐवजी बाकी कुणी फुगडी घातलेली चालत नाही आणि बायकांच्या कार्यक्रमामध्ये पुरुषांचं काम तरी काय? यावरती माधवी म्हणते, सागरराव जाऊ दे, म्हणजे या बायकांकडे लक्ष देऊ नका, या इकडे कशासाठी आल्यात ते काय मला माहिती नाही, हा पण नियम आहे खरा हा की या कार्यक्रमामध्ये फक्त बायकांनीच भाग घ्यावा, त्यामुळे तुम्हाला जावं लागेल. आलात, थोडा वेळ थांबलात, मला पण छान वाटलं, तुम्हाला पण छान वाटलं असेल, आता गेलात तरी चालेल. त्यावरती आता इकडे माधवी पुन्हा म्हणते, एक काम करूया का, जाता जाता छानपैकी एक उखाणा घेऊन जाल का, एक उखाणा घ्या आणि मगच जा बरं का, असं म्हणत आता इकडे मुद्दाम सागरला उखाणा घेण्यासाठी सांगितला जातो. त्यावेळेला सागर म्हणतो, उखाणा नाही, मला उखाणा वगैरे काही येत नाहीये. यावरती मग मात्र आता मुक्ता त्याला मोबाईलचा इशारा करते. इकडे स्वाती सुद्धा सांगत असते, दादूस दादूस मोबाईल मोबाईलमध्ये एखादा उखाणा बघ आणि छानपैकी उखाणा घे, असं म्हणत आता इकडे सागरला दोघी जणी मोबाईलमध्ये बघून आता उखाणा घ्यायला सांगतात. त्यावेळी बायका म्हणतात, नाही नाही हा, मोबाईल बिबाईलवरती उखाणा आम्हाला चालणार नाही, जर उखाणा घ्यायचा असेल तर मात्र तो उखाणा स्वतःचा स्वतः तयार करून घ्यावा लागेल. यावर सागर म्हणतो, घाबरतो की काय मी, असं म्हणत सागर आता या सगळ्यामध्ये उखाणा घेण्यासाठी सज्ज होतो. आणि आता इकडे सागर उखाणा ऑन the spot घेतो. सईसोबत खेळतो भातुकली, आदित्यसोबत क्रिकेट, सईसोबत खेळतो भातुकली, आदित्यसोबत खेळतो क्रिकेट, मुक्तासोबत लग्न झालंय आणि आता मुक्ताचं नाव, मुक्ताने घातले नथ, नेसले नऊवारी आणि पडले माझी विकेट. मस्तपैकी सुंदरपैकी उखाणा घेऊन आता मात्र सागरने सगळ्यांचं मन जिंकलेलं असतं. तोपर्यंत इकडे आता माधवी म्हणते, अरे वा शीघ्र कवी, म्हणजे काय शीघ्रपणाने तुम्ही उखाणा घेतलायत, खरंच तुमचं कौतुक करावं तितकं थोडं आहे.
असं म्हणत माधवी आता इकडे सागरचं कौतुक करत असते. सगळ्या बायका म्हणतात हो हो छान छान. मुक्ता तर चक्क आता लाजायला लागते. माधवी म्हणते मुक्ता नुसतं लाजून चालणार नाही, लाजून वगैरे काही होणार नाही बरं का, तुला सुद्धा उखाणा घ्यायलाच पाहिजे. असं म्हणत मुक्ताला उखाणा घ्यायला सांगितलं तो मुक्ताचा लाजून लाजून नुसता तिळपापड झालेला असतो. इकडे आता हे सगळं आदित्य आणि सावनी या दोघांना आवडत नसलं तरी सुद्धा बायका मुक्ताला उखाणा घ्यायला सांगतात. त्यावेळेला कोमल म्हणते वहिनी असा मोठा उखाणा घे ना, हल्ली तो ट्रेंडिंगमध्ये आहे ना, खूप मोठा उखाणा घेतात बघ सगळ्यांची नावं वगैरे, तसा काहीतरी उखाणा घे म्हणजे मी त्याचं रील बनवते आणि सोशल मीडियावरती अपलोड करते, बघूया ना एक आठवण पण राहील. यावरती मुक्ता म्हणते मी कधी घेतला नाही पण या सगळ्यामध्ये मी नक्कीच प्रयत्न करते हे सगळं घेण्याचा. असं म्हणत मुक्ता आता मनातल्या मनात खूप मोठा उखाणा घेण्यासाठी तयार होत असते. मुक्ता साधारण असा उखाणा घेते. मंगळागौरीच्या दिवशी आईने काढली काढली रांगोळी, मंगळागौरीच्या दिवशी आईने काढली रांगोळी, आता उखाणा घेण्याची माझी पाळी. म्हणजे माधवी आणि पुरुषोत्तम यांची लाडाची लेक आली इकडे आता इंदिरा आणि बापू या कोळ्यांच्या घरी, वहिनीच्या मानाने आणि राजाची राणी म्हणून राहिली कोळ्यांच्या घरी आणि नवऱ्याने नटवले दागिन्यांनी भारी. मला नको बिलवर नको पाटल्या आणि नको मला सगळे दागदागिने आणि मला काळ्या मण्यांची पोतच हवी. तरीसुद्धा माझ्यासाठी सागररावांनी केली मोहनमाळ आणि ठुशी, पण मी आहे सागररावांच्या प्रेमातच खुशीत. असं म्हणत आता काहीतरी अशाच पद्धतीचा खूप मोठा उखाणा मुक्ता घेते. सगळेजण टाळ्या वाजवून मुक्ताचं खूप सारं कौतुक करतात. आणि आता त्यानंतर माधवी म्हणते झाला ना उखाणा घेऊन सागरराव, रूल म्हणजे रूल, आता तुम्हाला इथून निघायलाच पाहिजे. असं म्हणत इकडे आता माधवी सागरला जायला सांगते. मुक्ताचा उखाणा घेऊन झाल्यावरती इकडे आता सावनी म्हणत असते तुला काय वाटतं या सगळ्यामध्ये तूच जिंकणार का, मला सुद्धा इकडे आता खेळता येतं आणि मी सुद्धा जिंकणार. असं म्हणत पुन्हा एकदा मुक्ताला चॅलेंज करण्यासाठी सावनी तिकडे येते आणि खेळ खेळण्यासाठी सज्ज होते. मुक्ता सुद्धा सावनीला हरवण्यासाठी सज्ज होते. दोघी जणी खेळ खेळत असतात, दोघी जणी एकमेकींवरती कुरघोडी करत असताना आता मुक्ता जरी मंगळागौर छान खेळत असली, सावनीच्या मनात कपटीपणा असतो आणि काग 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 असा गेम खेळत असतात. माझे सवते माझा नवरा माझ्याकडून चोरून घेतलास काग काग काग, अशा पद्धतीने काग काग करता करता मागे मागे जात जात सावनी काग काग करत धाडकन खाली पडते. सावनी खाली पडल्यावरती आता जग जिंकल्याचा आनंद झालेली इंदिरा समोर येते आणि काय ग काय हे पडली कशी ही? काग काग करता करता हिचाच काग जाऊन खाली पडली वाटतं. ए सावने, हारलीस बरं तू, माझ्या सुनबाईशी तुला गेम खेळताच येणार नाही, पूर्णपणे तुझा आता हे झालेलं आहे, तू हारलेली आहेस. काग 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 करत बसले. असं म्हणत इंद्रा आता सावनीला चांगलंच सुनावते. सावनी चिडते. मैत्रिणी म्हणतात, काय ग सावनी, आम्हाला इकडे बोलवलं होतंस मोठे मुक्ताचे हार बघायला, तर तूच हारत आहेस, तुला कळतंय का? इकडे आता स्वाती सुद्धा हसायला लागते. सावनीला तो स्वतःचा अपमान वाटतो आणि चिडलेली सावनी रागारागात उठते आणि तिकडच्या टेबलावरती जाऊन बसते. आदित्यचं तोंड पूर्णपणे पडतं. त्याला आता या सगळ्यामध्ये आपली मम्मा जिंकावी असं वाटत असतं, पण त्याची मम्मा न जिंकता हरल्यामुळे त्याला आता खूपच वाईट वाटलेलं असतं आणि आदित्यचं तोंड एवढंसं होतं. त्यानंतर माधवी आणि इंद्रा आता मुक्ताच्या जवळ येतात आणि काय ग मुक्ता, मस्तच खेळलीस, आणि ही काग काग कुठे गेली? काग काग करता करता जाऊन बसली वाटतं कोपऱ्यात. मुक्ता सुद्धा हसायला लागते, पण या सगळ्यामध्ये सावनीला खूपच राग आलेला असतो आणि मैत्रिणींसमोर झालेला अपमान पुसून काढण्यासाठी आता मैत्रिणींसमोर फुशारक्याच मारण्याच्या नादामध्ये इकडे आता सावनीचा डबल गेम होणार असतो. इकडे मुक्ता आता सावनीला तिच्या रूममध्ये बोलवायला येते, तोपर्यंत सावनी आपल्या मैत्रिणींसोबत बोलत असते. मैत्रिणी म्हणतात, काय ग सावनी, तू मला म्हटली होतीस की काहीतरी मोठं जबरदस्त तू सरप्राईज करणार आहेस, मोठं जबरदस्त तू प्लॅनिंग करणार आहेस, पण काय आहे ग तुझं प्लॅनिंग? आम्हाला तर तुझं प्लॅनिंग काहीच कळत नाहीये. तुझं सावनी चाललंय तरी काय? सावनी म्हणते, तुम्हाला कुणालाच माहीत नाहीये की मी काय करणार आहे ते. या सगळ्यामध्ये मी असा डाव साधलेला आहे की या सगळ्यामध्ये या सागर कोळीची सगळी प्रॉपर्टी माझ्या नावावरती होणार. आता हे सगळं चालू असताना मुक्ता तिकडे येते आणि नेमकं सावनीचं काय म्हणणं आहे हे मुक्ताला समजतं. यावरती मैत्रिणी म्हणतात, काय ग नक्की काय करणार आहेस? यावरती सावनी सांगत असते, तुम्हाला माहीत नाहीये पण आत्ता मी असा डाव खेळणार आहे ना, मी आदित्यच्या नावावरती घर करून घेतलंय. आदित्यच्या नावावरती घर करून घेतल्यावरती ते घर मी माझ्या नावावरती करणार. उद्या आदित्यच्या नावावरती घर होणार आहे. उद्या वकिलांनी पेपरवरती सागर सही करणार आहे. मग या कोळ्यांना या घराच्या बाहेर काढायला वेळ नाही लागणार. मुक्ताला सावनीचा घाणेरडा डाव समजलेला असतो. मग मात्र मुक्ता आता हे सगळं प्लॅन फ्लॉप करून पेपर फाडून ते घर पुन्हा सागरच्याच नावावरती ठेवत सावनी आदित्यला धडा शिकवणार आहे.